कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवलीतील वरवडे फणसनगर येथील चर्चच्या ठिकाणी गुड फ्रायडे निमित्त कार्यक्रम सुरू असताना अचानक मधमाशांनी हल्ला केला. यात मोठ्या प्रमाणात ख्रिश्चन बांधव जखमी झाले असून त्यातील 40 जणांवरती येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. शुक्रवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास गुड फ्रायडे निमित्तचा कार्यक्रम सुरू असताना मधमाशांनी हा हल्ला केलाय. मधमाशांच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मारुती जगताप तात्काळ दाखल झाले. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, प्रशिक्षणार्थी वैद्यकीय अधिकारी तसेच परिचारिका यांच्यासहित इतर कर्मचाऱ्यांनी मदत केली.